वटपौर्णिमेला आपण वडाच्या झाडाची पूजा करतो, देवाला प्रार्थना करतो. त्याचबरोबर या पौर्णिमेला आपण देवी लक्ष्मी तसेच देव विष्णूची पण उपासना करणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला काही अशी शुभचिन्ह काढायचे आहेत वटपौर्णिमे दिवशी, ती कोणती ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर ते चिन्ह कोणतं आहे ते पाहूया. नेहमीप्रमाणे उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आता हे चिन्ह आहे स्वस्तिक, कारण हे चिन्ह तुम्हाला माहीतच आहे, आपल्या प्रत्येक शुभकार्यात आवर्जून असतं. पण हे स्वस्तिक काढताना क्रॉस करून काढू नका, मध्यभागीपासून सुरुवात करा, कुंकवाने काढा. तसेच मधले 4 टिंब कधी विसरू नका. 4 टिंब आणि बाजूच्या आपल्या त्या 2 ज्या सीमारेषा आहेत त्याही कधीही विसरू नका, त्यामुळेच आपलं स्वस्तिक पूर्ण होतं. आता स्वस्तिक कुठं कुठं काढायचं आहे तर पहिलं स्वस्तिक मुख्य दरवाजा, तिथं स्वच्छ करून त्या दरवाजावर पहिलं स्वस्तिक काढायचं आहे. तसेच 2 सीमारेषा अवश्य द्या, त्याशिवाय ते अपूर्ण असतं. आणि तसेच 4 टिंबांनी आणि 2 बाजूच्या सीमारेषांनीच ते पूर्ण होतं. त्याचबरोबर तुमचं ओवाळायचं ताट, हळदी कुंकू, अक्षदा, धूप अगरबत्तीही तुमच्यासोबत हवं, कारण प्रत्येक ठिकाणी जेव्हा तुम्ही स्वस्तिक काढणार आहे तेव्हा त्याला अक्षदा चिटकवायच्या आहे. तसेच धूप अगरबत्ती आणि तुम्हाला जे आपलं ताट ओवाळायचं तयार केलेलं आहे त्याने ते ओवाळून घ्यायचं आहे. आणि प्रत्येक ठिकाणी आपली एक तरी अक्षदा तिथे चिटकली पाहिजे हे लक्षात ठेवा. हे झालं आपलं पहिलं स्वस्तिक. दुसरं स्वस्तिक किचनमध्ये काढायचं आहे. तुमच्या किचनपाशी कुठेही काढा, किचन कट्ट्याच्या तिथं ज्या आपल्या स्टाईल्स असतात तेथे काढा, परंतु कुठेही किचन कट्ट्यापाशी तुम्ही स्वस्तिक काढा, तेथे अक्षदा चिटकवा, तिथे ओवाळा. आणि तिसरं स्वस्तिक तुम्हाला देवघरापाशी काढायचं आहे. देवघराची ज्या पाठीमागच्या आपण देव ठेवतो तिथं जी भिंत असेल किंवा तुमचे स्टाईल्स असतील, कट्टा असेल तर तिथे तुम्हाला ते तिसरं स्वस्तिक काढायचं आहे. अशा प्रकारे आपले 3 स्वस्तिक झाले. आता चौथं स्वस्तिक तुम्हाला काढायचं आहे तुमच्या कपाटाच्या बाहेर, म्हणजे जे तुमचं कपाट असेल त्याच्यावरती हे चौथं स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याच्यावरती अक्षदा चिटकवून तेथेही ते ओवाळायचं आहे. तसेच पाचवं स्वस्तिक तुम्हाला कुठे काढायचं आहे, जर तिथे तुमच्या मौल्यवान वस्तू म्हणजे तुमचा पैसा असेल, दागिना असेल, कागदपत्रे असतील, मालमत्तेचे पेपर्स असतील तर तेथे तुम्हाला काय करायचं आहे, पाचवं स्वस्तिक काढायचं आहे, त्याच्यावरती अक्षदा चिटकवायची आहे. एक तरी अक्षदा प्रत्येक ठिकाणी चिकटलीच पाहिजे. धूप दीप ओवाळायचा आहे, प्रार्थना करायची आहे आणि प्रार्थना करताना तुम्हाला प्रत्येक ठिकाणी असं म्हणायचं आहे की माझ्या घरात भरभराट होऊ दे, आनंद येऊ दे, माझ्या घराचं गोकुळ होऊ दे, समृद्धी सुख शांती नांदू दे, असे प्रत्येक स्वस्तिक वेळी करायचं. ही सेवा केल्यानंतर 100% घरात सात्विकता येईल आणि ही सेवा आवर्जून करून पहा. तुम्हाला जास्त काही करायचं नाही, फक्त 5 ठिकाणी तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. एक आहे मुख्य दरवाजापाशी, दुसरा आहे तुमच्या किचन ओट्यापाशी, तिसरा आहे देव्हाऱ्यापाशी, चौथा आहे तुमच्या कपाटापाशी आणि पाचवा आहे जिथे तुम्ही तुमचे सगळे मौल्यवान वस्तू ठेवता तिथं. आणि प्रत्येक ठिकाणी ओवाळायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे.
अशी ही सेवा नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडला तर please like, share and subscribe करा. धन्यवाद. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.